पुण्यात ट्री ऍम्ब्युलन्स सुरू होतीये. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. पुण्याची वाढ होत असताना इथल्या झाडांचं आयुष्य मात्र कमी होत होतं. म्हणूनच महानगरपालिकेने आता झाडांचे महत्त्व जाणत येत्या पर्यावरण दिनापासून ट्री ऍम्ब्युलन्स सुरू करण्याचं ठरवलं आहे. जाहिरात करण्यासाठी लोक झाडांचा सुद्धा वापर करतात, झाडांवर खिळे ठोकले जातात, त्यांच्या वाढीस अडथळा निर्माण केला जातो आणि खूप काही. तसंच डेव्हलपमेंट करताना सुद्धा झाडांची अडचण होऊ लागल्यावर त्यांना तिथून हटवण्यात येतं. काही वेळा तर झाडांची कत्तलही केली जाते, ज्यातून झाडांचं आयुष्य कमी होतं. त्यामुळे या सगळ्यावर सोल्युशन म्हणून आता ट्री ऍम्ब्युलन्स सुरू होणार आहे. पाच जूनला जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत महानगरपालिका प्रशासनाकडून हा नवा कोरा उपक्रम चालू केला जाईल. झाडांची काळजी घेण्यासाठी सगळ्या यंत्रणांनी सुसज्ज असलेली ही ॲम्ब्युलन्स झाडांची पाहणी करणे, त्यांच्या वाढीस अडथळा ठरणाऱ्या बाबी दूर करणे, झाडांचे पुनर्रोपण करणे अशा अनेक गोष्टी करणार आहे, जेणेकरून झाडांची काळजी घेतली जाईल व त्यांचे आयुष्य वाढेल. तर झाडांची काळजी घेण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या वृक्ष रुग्णवाहिका अर्थात ट्री ॲम्ब्युलन्सचा फायदा होईल का, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.